30 डिसेंबरला मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामध्ये मोठा पक्षप्रवेश होणार आहे. बातमी काय आहे हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या पक्षप्रवेशाने सगळ्यात मोठा दणका जो बसणार आहे तो अजितदादा पवार गटाला बसणार आहे आणि सोबतच ठाकरे यांनी या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं भाजप, शिंदे गटाचे विद्यमान खासदार आणि अजितदादा पवार या तिघांनाही एकाच झटक्यामध्ये मोठा धक्का दिला आहे. मावळ लोकसभा अंतर्गत ठाकरे गटामध्ये शनिवारी 30 डिसेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष, माजी नगरसेवक आणि माजी महापौर ही पदं भूषवलेले वाघेरे पाटील, संजोग भिकू वाघेरे पाटील हे ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. ठाकरे गटाकडून त्यांना कदाचित मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्या विरोधामध्ये मैदानामध्ये उतरण्याचा ठाकरे गटांचा डाव आहे. या पक्षप्रवेशाने केवळ बारणे यांना नव्हे तर पार्थ पवार यांना देखील मोठा झटका लागला आहे, कारण मागच्या वेळेस पार्थ पवार यांच्या निवडणुकीचा प्रचार संजोग भिकू वाघेरे पाटील यांनी मोठ्या नेटाने केला होता. मात्र सातत्याने लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीस टाळाटाळ करत असल्यानं संजोग भिकू वाघेरे पाटील यांनी शेवटी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शिंदे गटाचे खासदार बारणे आणि पार्थ पवार यांना देखील हा मोठा झटका.